आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिनांक 19/2/2025 रोजी बुधवारी शिवजयंती उत्सव शारदा पब्लिक स्कूल अजमीर सौंदाणे येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, शाळेच्या मुख्याध्यापिका मीना गायके, अजमेर सौदाणा गावचे सरपंच धनंजय पवार यांच्या हस्ते शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर गावात विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. त्यानंतर सिनियर केजी वर्गातील राणा तेजपाल सिंग या विद्यार्थ्याचे भाषण घेण्यात आले. त्यानंतर गावातून श्री छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती तयार करून मिरवणूक काढण्यात आली. शिवजयंतीसाठी शिवाजी महाराज, जिजाऊ, सईबाई या वेशभूषेत विद्यार्थी तयार होऊन आले होते. यावेळी डॉक्टर महेश मगर सर, प्राध्यापक रवींद्र पवार सर, सौ मीना गायके, शिक्षिका प्रणिता सोनवणे, रुणाली जाधव, नलिनी बच्चाव, राधिका पवार, संगीता पाटील, शुभांगी देवरे, मंदाकिनी देवरे, हर्षली पवार, अनिता देवरे, प्रणाली पाटील, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी जगदीश बधान.